पुणे शिक्षक मतदार संघातून खंडेराव जगदाळे यांची उमेदवारी जाहीर. उमेदवारीबरोबरच निवडणुकीसाठी शिक्षकांनी जमा केले तब्बल दीड लाख रुपये.
समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी पायात चप्पल न घालता उन्हातान्हात भटकत आंदोलनांची अखंड ज्योत पेटवणारे संघर्ष योद्धा खंडेराव जगदाळे त्यांच्या या कार्याचा गौरव करण्यासाठी पुणे विभागातील शिक्षकांनी यावर्षी दिवाळीचा सण कृतज्ञतेचा दीपोत्सव म्हणून साजरा केला. गेले अनेक वर्षापासून वेतन, अनुदान व वेतनवाढीसाठी शिक्षक वर्गाने मोठा संघर्ष केला. या संघर्षात नेतृत्व केलं ते खंडेराव जगदाळेंनी, ज्यांच्या हातात होते संघटनेचे ध्येय आणि पायात मात्र नव्हत्या चपला. त्याच संघर्षाच्या तेजाला वंदन करण्यासाठी आज सर्व शिक्षक खंडेराव जगदाळे यांच्या घरात जमा झाले आणि त्यांनी सरांच्या दारात दीपोत्सव साजरा केला. दिवाळी सण तेजोमय दीपाचा विजय असो खंडेराव जगदाळे सरांच्या संघर्षाचा, अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. गेल्या अनेक वर्षे सरांच्या नेतृत्वाखाली पंच्याहत्तर दिवस चाललेले दंडवत आंदोलन, घंटा आंदोलन, भीक मागो आंदोलन, मुंडन आंदोलन यासारख्या अनेक ऐतिहासिक चळवळींनी शासनाला जाग आणली. यावर्षी आठ आणि नऊ जुलै रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर हजारो शिक्षक खंडेराव जगदाळे यांच्या हाकेला ओ देऊन धावत आले आणि संघर्षाच्या तेजाने शासन झुकले. सर्व शिक्षकांना वाढीव टप्पा मिळवून देणारा हा ऐतिहासिक विजय म्हणजे शिक्षक चळवळीच्या इतिहासातील दीपोत्सव आहे, असं मत राजू भोरे यांनी आपल्या प्रस्ताविकातून केले. या प्रसंगी अखिल भारतीय शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई बोलताना म्हणाले, शिक्षकांच्या वेदना समजून घेऊन पायात चप्पल न घालता त्यांच्या न्यायासाठी लढणारा लढवय्या आमदार व्हावा हीच काळाची गरज आहे. खंडेराव जगदाळे यांच्यासारखे नेतृत्व लाभलं हेच आमचं भाग्य आहे आणि त्यांना आमचा जाहीर पाठिंबा आहे. यावेळी जागृती सामाजिक व शैक्षणिक संस्था झरे या संस्थेचे सचिव भीमाशंकर स्वामी यांनी खंडेराव जगदाळे यांच्या उमेदवारीची घोषणा केली. त्याचबरोबर शिक्षकांच्या प्रत्येक न्याययुद्धात खंडेराव जगदाळे सरांनी विजय मिळवून दिला आहे. आता विधान परिषदेच्या रणांगणात त्यांचा विजय अटळ असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
यावेळी शिक्षक दीपक काळे शिरोळ यांनी निवडणुकीसाठी पन्नास हजार रुपये तर भगवानराव घाडगे हायस्कूलचे मुख्याध्यापक मच्छिंद्र जाधव सर यांनी आपल्या संस्थेच्या वतीनं एक लाख रुपयांची देणगी जाहीर केली. त्याचबरोबर या निवडणुकीत पुणे मतदारसंघातून खंडेराव जगदाळे सरांना आमदार म्हणून निवडून द्यायचा हा निश्चय यावेळी सर्वांनी केला. कार्यक्रमाला मेजर के.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.